MH राजकारण, MH राजकारण, विचारणाच करून टाकले इथे.
नमस्कार मित्रांनो, मी Soham Kartari, MH राजकारण Presents – Political गप्पा मस्तीमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण वरुडा शहरामध्ये आलेलो आहे. आज आपल्यासोबत महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ह्या गटातून तुतारी या चिन्हामधून उभे असलेले नगराध्यक्षकरिता उमेदवार Prashantji Dhurve sir यांच्यासोबत गप्पा मारायला. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही पहिले नगरसेवक सुद्धा होते आणि आता तुम्ही नगराध्यक्ष पदाकरिता उभे झालेले आहे. तर माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला समाजसेवा करायचाच काऊन सुचला?
बघा, 5 वर्ष मी नगरसेवक असताना माझ्या प्रभागामध्ये अनेकसे कामे केले आहे.
हो.
त्याही पूर्वी मी एक शिक्षक या नात्याने वरुड शहरातील जनतेशी जोडलेलो आहो आणि त्या जोडल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मी फिरलेलो आहो, ज्या ज्या लोकांचा माझा संपर्क झालेला आहे, त्या लोकांसोबत असताना त्यांच्या ज्या समस्या आहे त्या समस्या मी जाणून घेतल्या आणि त्यांनी माझ्यासोबत संवाद साधला की सर, आपल्याला असं असं या या प्रकारे करायचं आहे आणि त्या त्या आपण तुम्ही सॉल्व्ह करू शकता तुमच्या पद्धतीने.
हो. अच्छा.
आणि त्यातून या गोष्टीमुळे मला समाजकारण याची आवड निर्माण झाली.
अच्छा. काल आम्ही वरुडा शहरामध्ये फिरलो आणि लोकांची जे जे समस्या होत्या त्या आम्ही ना जाणून घेतल्या. तर लोकांचं म्हणणं असं होतं की आम्ही म्हणे 12 महिने पाणीचा बिल भरतो, त्याच्यातून म्हणते महिन्यातून 4च दिवस पाणी येते. तर याच्यावर आपला काय उपक्रम आहे?
बघा, एकतर मागच्या सत्ताधारी पक्षाने लोकांच्या पाणीपट्टी करामध्ये वाढ केली आणि त्यानुसार त्यांच्या फक्त 4 दिवस लोकांपर्यंत घरापर्यंत नळ पोहोचत आहे. माझी अशी उपाययोजना राहील की मी आठवड्यातून 6 वेळा तरी नळ पाणी पुरवठा त्यांना करेल, कारण पाण्याचा सप्लाय कशा प्रकारे होतो यावर ते सगळं निर्धारित असते.
अच्छा. हो.
आणि हे तर तुम्हाला मी प्रॉब्लेम एक सॉल्व्ह करून देईल का पाणीपट्टीमध्ये कपात करेल.
काल आम्ही संत्रा मार्केटकडे सुद्धा गेलो होतो आणि तिथच्या लोकांची समस्या अशी होती की जो तिथचा रोड आहे तिथं काही वर्षांपासून म्हणते काम झालेलं नाही आहे. पूर्ण रोडमध्ये गड्डे, आम्ही ना रोडही पाहिला आणि तिथं खूप जास्त धूळ वगैरे असते. तर त्यांचं म्हणणं असं होतं की येणाऱ्या नगराध्यक्षांनी हे काम करावे.
बरोबर आहे. विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब देशमुख हे अध्यक्ष असताना 14 वर्षाच्या अगोदर हा रोड डांबरीकरणाचा बनवलेला होता. 14 वर्षानंतर तिथे भाजपाची सत्ता आली 2014 पासून. विचार केला बघता यामध्ये आदरणीय आपले बोंडे साहेब, त्यानंतर देवेंद्रजी भुयार हे सुद्धा आमदार होऊन गेले, पण त्यांनी मुद्दाम म्हणून मुस्लिम बहुल असल्या कारणानं, मुस्लिम बहुल एरिया असल्या कारणानं त्या ठिकाणी त्यांनी मुद्दाम त्यांना डावलण्याचा प्रकार केला. यावर माझा आक्षेप आहे. आणि मी जेव्हा नगराध्यक्ष पद भूषवेल त्यावेळेस हा रस्ता मी मंजूर करेल, एवढी मी शाश्वती या ठिकाणी देतो.
बसस्टॉपकडून ते इंदिरा चौकापर्यंत खूप म्हणजे खूपच गर्दी असते आणि ट्रॉफिक पण लय जास्त आहे, तर त्याच्यावर आपलं काय उपक्रम राहील?
बघा, बसस्टॉपपासून तर इंदिरा चौकापर्यंत अनेक शाळा, अनेक महाविद्यालय आणि अनेक दवाखाने आहे. परराज्यातून येणारे रुग्ण आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्या इलाज करण्यासाठी येतात. आणि या इंदिरा चौक आणि जायंटस चौक आणि पांडुरंग चौक हे तीन मुख्य चौक आहे आणि या चौकामध्ये आपण CCTVची व्यवस्था करणार, त्यानंतर त्या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था करणार, हे तुम्हाला मी 100% शाश्वती या ठिकाणी देण्याचे प्रयत्न करेल.
अच्छा. सर, आम्ही ना काल वरुड शहरामध्ये पाहिलं की भरपूरच्या ठिकाणी कचरा पण दिसतो, तर त्या कचऱ्यासाठी आपलं काय उपक्रम राहील?
यासुद्धा एक समस्या मी जाणवली आहे प्रकर्षाने. अनेक वार्डमध्ये फिरत असताना, प्रभागात फिरत असताना अनेक ठिकाणी नाल्या स्वच्छ नाही आहे, लोक त्याच ठिकाणी कचरा टाकतात. मी असं एक प्लॅन केलेला आहे की प्लॅनानुसार आपल्या घरासमोर डस्टबिन ठेवणे किंवा मोठे मोठे जे गाड्या येतात आपल्या कचरा गाड्या, घंटागाडी ज्याला म्हणतो, त्या घंटागाडीमध्ये वाढ करणे आणखी, आणि त्यातून कचरा व्यवस्थापन डेली सगळ्या भागामध्ये पोहोचेल. याद्वारे कचरा व्यवस्थापन आणि तो जाईल घनकचरा व्यवस्थापन ज्या ठिकाणी आम्ही डम्पिंग ग्राउंड तयार केलेला आहे, डम्पिंग ग्राउंड आम्ही त्या ठिकाणी नेल.
सर, शेवटचा प्रश्न असा आहे की आमच्या वरुडच्या जनतेला असं सांगा की तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून का निवडून द्यावं?
मी प्रशांत प्रल्हादराव धुर्वे, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार शरदचंद्र पवार या गटातून मला तुतारी या चिन्हावर मला पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उभे केलेलं आहे आणि मी 20 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्य करत आहे. त्याचा थेट संबंध माझा पालकांसोबत आणि त्या विद्यार्थ्यांसोबत आहे. त्यांच्या घरी जाऊन या सगळ्या गोष्टी मी विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतो. त्यांच्या पालकांचे काही प्रश्न राहिले नगरपालिका संदर्भात असो किंवा इतर बाबी संदर्भात, ते सुद्धा माझ्याकडून सॉल्व्ह करण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. घरगुती प्रयत्नसुद्धा त्यांचे मी सॉल्व्ह केलेले आहे. आणि माझा संबंध क्रीडा क्षेत्रासोबत फार मोठा आहे. मी एक चांगला क्रिकेटपटू आहो, त्यानंतर मी एक फुटबॉलपटू आहो आणि व्हॉलीबॉलसुद्धा चांगल्या प्रकारे मला खेळता येतो. क्रीडा क्षेत्रात सगळे माझे मित्रमंडळी हे माझा चाहता वर्ग यासोबत थेट संपर्क आहे. तुम्हाला सांगायचं झाल्यास मी वरुडमधले आता नगराच्या पदाचे उमेदवार असल्या कारणामुळं मला लोकांनी का निवडून द्यावं हा जो प्रश्न आहे, तर याचं उत्तर हेच आहे की माझा लोकांसोबत संपर्क थेट आहे आणि ते कधी अर्ध्या रात्री मला ते फोन करू शकतात, माझ्यासोबत ते परस्पर बोलू शकतात. या सगळ्या गोष्टीमुळं मी या ठिकाणी उमेदवार म्हणून एक तुम्हाला विनंती करतो की मला भरघोस मताने निवडून द्यावे.
MH राजकारण, MH राजकारण, विचारणाच करून टाकले इथे.